नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की जे काही तुमचं मला बऱ्याच विद्यार्थ्यांचे मेसेजेस होते की सर आमचे जे काही सिक्स डीन कमिटी आहे तर त्या सिक्स डीन कमिटीचे जे काही पासिंग क्रायटेरिया आहे, त्याचबरोबर जे काही नवीन एक्झामचा जो काही रूल आलेला आहे, मिड टर्म प्रॅक्टिकलचं जे काही क्रायटेरिया आहे तर ते एकदा समजून सांगा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकदम डिटेलमध्ये हा व्हिडिओ घेऊन येणार आहोत. त्याचमध्ये तुम्हाला थेअरीला किती किती मार्क्स तुम्हाला लागतील पासिंगला, प्रॅक्टिकलला किती मार्क्स पासिंगला लागतील, त्याचबरोबर कंबाईन किती मार्क्स पासिंगला लागतील हे सगळं पाहणार आहोत. त्याचबरोबर तुमची थेअरी किती मार्क्सला, प्रॅक्टिकल म्हणजे जे काही नवीन रूल जे आलेले आहेत तर ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय करणार आहोत, डिस्कस करणार आहोत. त्यामुळे जर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही जर चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर सर्वप्रथम जे काही आपलं B S C agriculture जे काही सिक्स्टीन कमिटीचे जे काही सिलेबस होते तर त्यांच्यासाठी हा जो काही जी आर आहे तो असणार आहे. आणि हे आत्ता करंटली आत्ता जे काही नवीन दोन हजार पंचवीस सव्वीसला ज्यांचे ॲडमिशन झालेले आहेत तर असे विद्यार्थी आणि जे लास्ट इयरला ज्यांचे ॲडमिशन झालेले आहेत, जे विद्यार्थी थर्ड सेमिस्टरला आहेत तर आत्ता हे दोनच जे काही सेमिस्टर आहेत तर त्यांच्यासाठी हा रिअल जी आर आहे. आणि त्याचबरोबर जे काही सिक्स डीन कमिटी म्हणजे ज्या सेमिस्टरपासून सिक्स डीन कमिटीचा सिलेबस लागू झालेला आहे त्या संपूर्ण सेमिस्टरला हा पासिंग क्रायटेरिया लागू होणार आहे. त्याच्यामध्ये जे काही आपली एक्झाम असणार आहे तर ती टोटल एक्झाम आपली शंभर मार्क्ससाठी असणार आहे. तर त्याच्यामध्ये जर पाहायला जर गेलं तर इंटरनल आणि एक्सटर्नल, जसं की जुनं होतं आपले इंटरनलचे प्रॅक्टिकल असतील, मिड टर्म असेल किंवा जे काही एक्सटर्नलमध्ये तुमची सेमिस्टर अँड थेअरी एक्झामिनेशन आणि सेमिस्टर अँड प्रॅक्टिकल एक्झामिनेशन असेल. तर विद्यार्थी मित्रांनो आता याच्यामध्ये काय चेंजेस झालेला आहे की तुमचं इंटरनलमध्ये तुम्हाला प्री आणि पोस्ट मिड टर्म एक्झाम केलेली आहे, म्हणजे त्याच्यामध्ये तुमचे क्विज असतील, तुमचे असाइनमेंट असतील आणि तुमचं प्रॅक्टिकल रेकॉर्ड, ह्या तिन्ही गोष्टींना तुम्हाला वीस मार्क दिलेले आहेत. आणि त्याचबरोबर तुमची जी काही मिड टर्म एक्झामिनेशन आहे तुमचा वन प्लस वन असू दे किंवा टू प्लस वन असू दे तर तरी सुद्धा तुम्हाला काय करावं लागणार आहे, जे काही मिड टर्म एक्झामिनेशन आहे तर ते तुम्हाला वीस मार्क्ससाठी दिलं जाणार आहे. वीस मार्कला तुम्हाला मिड टर्म राहिली, तुमचे जे काही क्विज असाइनमेंट प्रॅक्टिकलला वीस मार्क, टोटल मार्क झाले तुमचे चाळीस. त्याचबरोबर तुमची सेमिस्टर एंड थेअरी एक्झामिनेशन राहणार आहे चाळीस मार्कला आणि तुमची सेमिस्टर अँड प्रॅक्टिकल एक्झामिनेशन राहणार आहे वीस मार्काला. असे तुमचे मिळून थेअरी आणि प्रॅक्टिकल मिळून तुमचे असे शंभर मार्क्स होणार आहे. त्याचबरोबर की ज्या ज्यांना फक्त थिअरी आहे आणि प्रॅक्टिकल नाही अशा कोर्ससाठी काय, तर ज्यांना फक्त थिअरी आहे तर त्या त्या सब्जेक्टला की ज्या क्विज असाइनमेंट आणि प्रॅक्टिकल रेकॉर्डचे मिळून त्यांचे वीस मार्क होतील आणि त्यांची जी काही मिड टर्म एक्झामिनेशन राहणार आहे तर ती त्यांची तीस मार्काची राहणार आहे आणि सेमिस्टर अँड थेअरी एक्झामिनेशन पन्नास, म्हणजे असे टोटल मिळून होतील तुमचे टोटल शंभर मार्क्स होतील. आणि ज्यांना फक्त प्रॅक्टिकल आहे आणि थेअरी नाही आहे, झिरो प्लस पी म्हणजे प्रॅक्टिकल आहे फक्त थेअरी नाही आहे, तर अशा विद्यार्थ्यांना मिड टर्म म्हणजे क्विज असं असाइनमेंट आणि प्रॅक्टिकल रेकॉर्ड राहणार आहे वीस मार्कला, मिड टर्म एक्झाम तुमची तीस मार्कला.
आणि त्याचबरोबर तुमचं सेमिस्टर एंड प्रॅक्टिकल एक्झामिनेशन तुमचं पन्नास मार्कला राहणार आहे आणि टोटल मिळून तुमचे शंभर मार्क्स होणार आहे. तर अशा पद्धतीने तुमचा जो काही पेपर पॅटर्न आहे तर तो राहणार आहे. त्याचबरोबर आता आपण पाहूया पुढे जे काही कुठल्या टाईप्सनी जे काही प्रोग्रेसिव्ह असेसमेंट आहेत तर ते कसे होणार आहेत. तर प्री मिड असेसमेंट म्हणजे काय, तर सर्व सगळ्यात आधी तुमची होणार आहे तुमची थिअरीमधली जी काही क्विज आहे आणि त्याचबरोबर प्रॅक्टिकलमधले तुमची क्विज असतील किंवा असाइनमेंट, सॅम्पल कलेक्शन, सर्वे किंवा फील्ड ऑर लॅब एक्सपिरियन्स असेल किंवा तुमचं बिहेवियर असेल, यावर तुमचा काय आहे तुमचे मार्क्स डिपेंड आहेत. तर ते पहिली जी काय होणार आहे म्हणजे मिड टर्म व्हायच्या आधी जी काय असेसमेंट होणार आहे तर ती कधी होणार आहे, after completion of the twenty five percent syllabus. ज्यावेळेस तुमचा पंचवीस टक्के सिलेबस कव्हर होईल त्यावेळेस तुम्हाला काय होणार आहे, तुमची फर्स्ट क्विज होणार आहे थिअरीची आणि प्रॅक्टिकलची. प्रॅक्टिकलमध्ये तुमचं फील्ड वर्क असेल किंवा तुमचं काही असाइनमेंट असतील त्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये येतील. त्यानंतर मिड टर्म एक्झामिनेशन, तुमची मिड टर्म एक्झाम कधी होईल, ज्यावेळेस तुमचा पन्नास टक्के सिलेबस कव्हर होईल त्यावेळेस तुमची काय होणार आहे मिड टर्म, म्हणजे कधी two month after commencement of the classes, म्हणजे क्लास सुरू झाल्यानंतर दोन महिन्यानंतर तुमची मिड टर्म एक्झामिनेशन होणार आहे. तर तुमच्या मिड टर्मचा जो काय पेपर पॅटर्न आहे तर त्याच्यामध्ये तुमचा जो काय एटी पर्सेंट पार्ट आहे तर तो तुम्हाला डिस्क्रिप्टिव्ह आहे, म्हणजे तुम्हाला एक्सप्लेन करून लिहायचं आहे आणि वीस पर्सेंट तुम्हाला ऑब्जेक्टिव्ह राहणार आहे. त्याचबरोबर प्रॅक्टिकलमध्ये eighty percent descriptive plus twenty percent objective राहणार आहे आणि ही कशी असणार आहे, प्रॅक्टिकल बेस्ड एक्झाम राहणार आहे. त्याचबरोबर पोस्ट मिड असेसमेंट म्हणजे मिड टर्म झाल्यानंतरची जी काय असेसमेंट आहे तर त्याच्यामध्ये पंच्याहत्तर टक्के सिलेबस झाल्यानंतर तुमची ती असेसमेंट होईल. त्याच्यामध्ये तुमची क्विज असेल किंवा असाइन असाइनमेंट असू शकते, depends on your course teacher. त्याचबरोबर प्रॅक्टिकल रेकॉर्ड्स, तुमचं जे काय प्रॅक्टिकल रेकॉर्ड्स तुम्हाला तुमचे कोर्स टीचर लिहायला देतील तर ते तुम्हाला कंप्लीट करावे लागेल. तर हे अशा पद्धतीने तुमचा जो काय पेपरचा फॉर्मॅट आहे तो असणार आहे. तर आता सगळ्यात पा-, आपण येऊया पासिंग क्रायटेरियाकडे. आपल्याला जे, जे महत्वाचं पाहायचं होतं तर ते आपल्यासमोर आलेलं आहे. आता पासिंग क्रायटेरिया, पासिंग क्रायटेरिया समजून घ्या की जे थिअरी प्लस प्रॅक्टिकल आहे म्हणजे टू प्लस वन असेल किंवा वन प्लस वन असेल, असे जे काही कोर्स आहेत तर अशा कोर्सला तुम्हाला थिअरीला मिनिमम फोर्टी पर्सेंट पाहिजे आहेत. म्हणजे किती, कारण तुम्हाला थिअरीला किती पाहिजे आहेत, अठ्ठावीस मार्क तुम्हाला पडलेच पाहिजे आणि त्याचबरोबर प्रॅक्टिकलला तुमचे बारा मार्क्स तुम्हाला पडले पाहिजे. टोटल पासिंग कितीला आहे, हे झालं सेपरेट पासिंग. सेपरेट पासिंग थिअरीला अठ्ठावीस मार्क, त्याचबरोबर प्रॅक्टिकलला बारा मार्क आणि टोटल कंबाईन पासिंगला तुम्हाला शंभर मधले पन्नास मार्क तुम्हाला पडले पाहिजे, तरच तुम्ही त्याच्यामध्ये पास होऊ शकता. ज्या विद्या ज्या विषयांना फक्त थिअरी आहे प्रॅक्टिकल नाही त्यांना थिअरीला पन्नास मार्क पडले पाहिजे आणि जे काही कंबाईन आहे तर त्याला सुद्धा पन्नास मार्क तुम्हाला कंपल्सरी आहे. त्याचबरोबर ज्याला फक्त प्रॅक्टिकल आहेत अशा कोर्ससाठी तुम्हाला प्रॅक्टिकलला फिफ्टी पर्सेंट तुम्हाला मार्क्स पडले पाहिजे, म्हणजे पन्नास मार्क्स तुम्हाला पडले पाहिजे आणि मिनिमम पासिंग तुमची कंबाईन पासिंग राहणार आहे पन्नास मार्कला. तर आपण एक चार्ट समजून घेऊया की त्या चार्टमधून तुम्हाला नक्की समजून येईल की नक्की कसं पासिंग तुमचं राहणार आहे एक्झॅक्ट. हा जो आपला आहे थिअरी प्रॅक्टिकल कोर्सचा हा चार्ट आहे पासिंगचा. तर याच्यामध्ये पहा.
तुमची जर अटेंडन्स जर लेस दॅन सेव्हन्टी पर्सेंट जर असेल तर तुम्ही एकतर एक्झामसाठी एलिजिबल होणार नाही. तर त्यानंतर तुमचे जे काही इंटरनल आणि एक्सटर्नल म्हणजे तुमची क्विज आणि तुमचे जे काही सेमिस्टर अँड थेअरी एक्झाम आहे, तुमची मिड टर्म असेल, थेअरी मिड टर्म, हे सगळे झाले तुमचे तुमचे थेअरी मिड टर्म, थेअरी क्विजला दहा मार्क, थेअरी मिड टर्मला वीस मार्क आणि थेअरीला तुमचे चाळीस मार्क, असे सगळे मिळून तुमचे होत आहेत सत्तर मार्क. तर ह्या थेअरीला तुम्हाला किती पाहिजे पासिंग? अठ्ठावीस टक्के, अठ्ठावीस मार्क्सला तुम्हाला थेअरीला पासिंग आहे. त्याच्यामध्ये तुमचे दहा मार्क क्विजचे राहतील, दहा मार्क वीस मार्क तुमचे मिड टर्मचे राहतील आणि चाळीस मार्क्स तुमचे सेमिस्टर अँड थिअरी एक्झामचे राहतील. असे सगळे मिळून सत्तर पाहिजेत आणि या सत्तर मार्क्समधून तुम्हाला पासिंगसाठी अठ्ठावीस मार्क पाडायचे आहेत. त्याचबरोबर प्रॅक्टिकलचं पासिंग जर पाहिलं तर प्रॅक्टिकल क्विज किंवा प्रॅक्टिकल असाइनमेंटचे राहतील तुम्हाला पाच मार्क, प्रॅक्टिकल रेकॉर्डचे राहतील तुम्हाला पाच मार्क आणि प्रॅक्टिकल एक्झामचे राहतील तुम्हाला वीस मार्क. असे सगळे मिळून तुमचे मार्क्स होतात ते तीस आणि ह्या तीस मार्क्समधून तुम्हाला पाडायचे आहेत बारा किंवा बारापेक्षा जास्त. तर अशा याच्यामध्ये तुम्हाला पास व्हायचे आणि टोटल कंबाईन जर झाली तर शंभर मार्कामधून तुम्हाला पन्नास टक्के पासिंग आहे, म्हणजे तुम्हाला शंभर पैकी पन्नासला पास पाहिजे. म्हणजे तुमचं सेपरेट पण पासिंग आहे आणि त्याचबरोबर कंबाईन पण पासिंग आहे. सेपरेट पासिंगला तुम्हाला थेअरीला अठ्ठावीस मार्क पाहिजे आणि सेपरेट पासिंग प्रॅक्टिकलला तुम्हाला बारा मार्क पाहिजे आणि कंबाईन पासिंगला तुम्हाला टोटल पन्नास मार्क्स पाहिजे. असं तुमचं काय राहणार आहे, नवीन सिक्स्टीन कमिटीनुसार तुमचा जो काही पासिंग क्रायटेरिया आहे तर तो राहणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या सगळ्या जे काही सिक्स्टीन कमिटीमधले जेवढे काही विद्यार्थी आहेत तर तेवढ्यापर्यंत हा व्हिडिओ आपला जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा. Thank you.